मित्रांनो, आज आपण आलो होतो शेतच्या जाली पालवाला आणि पक्क मोठं आपल्या मित्रांनो, जाम मोठं पाकट लागलं. ह्या बघा, शेपटी बघा.
दोरीने उठव.
आणि आताच आपण त्या जाळीशी काढून घेतलंय आणि त्याला बांधलंय. काटा पण नाही कारण पाकट बघा.
दोघ.
पाकट बघा. काटा दे किती मित्रांनो, पाकट बघा कसला मोठा आहे ती. मित्रांनो, साईज आहे ना कमीत कमी अर्धा ते 1 किलोची शेवंड आहे. आहे दरी दाखव दरी. शेवंड बघा खतरनाक. आणि मित्रांनो, हे बघा जिवंत असा सोट, सोट बघा, सोट बघा, एकदम जिवंत भरपूर भेटलाय. को अंड्याचं मित्रांनो चिंबोर म्हणजे मोरी. हे बघा अंडी बघा कशा प्रकारे. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो, आज मी आलोय परत एकदा शेनशा जाली पालवाला. मित्रांनो, टाकली होती आपण. आता थोड्याच वेळानंतर मित्रांनो जाऊ ते म्हणजे शेनशा जाली पालवाला. आणि आज बघू आपल्याला कुठली मच्छी मित्रांनो बघायला भेटते ते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो काहीतरी आपल्याला मच्छी भेटते ते. मित्रांनो, जवळपास आपण सकाळी पोहोचलो तर म्हणजे आपल्या जाळीजवळ, शेणच्या जाळीजवळ. समोर आपला समोर संतोष काका आहे, तो त्याच्या जाळीतून काढते मच्छी. आणि समोर बघू शकता मित्रांनो नजारा सकाळ सकाळचा. आणि वरती केट बघा, खतरनाक सकाळचं वातावरण मित्रांनो. तर चला आजचा व्हिडिओ असणार आहे म्हणजे शेनशा. मित्रांनो, आता आज आपण आलो होतो सकाळी जालं पालवाला आणि जालं पालवाला लागले ते शिंगाला लागल्यात भरपूर, एकदम जिवंत मित्रांनो सोट लागले. सोट बघा एकदम जिवंत आहे बघा, भरपूर सोट लागले. घेऊ काढून. शिंगाला कसले ठेवू शिंगाला तसे.
ठेव दोन तीन राहिले त्या मंगशे काढून. त्या सौर्य असताना ते कवारशे तरी आसानशी.
जाम सोट वाजाल ते सोट आयला आज.
हे पाणी आलं ते जाम भिलशी. त्यांचं सोट त्यांच्याच मग असते का नाही सगळं खावायला मग सोटा.
ते सोट सोट सगळे सोट आहे.
4-5 किलो असेल.
हा?
हळवा टाकलं सोट लागे गाडव्याला सव लागेल असं काही नाही.
अरे, आवरले लागले ना ते 3 किलो सोट होती ना ते.
जिवंत सोट.
माकली त्या यांटाक बारकुशे डबऱ्या नाही त्यांना त्या काला काला करता.
कालचा नल होता आणि जित्ता कचकेडा कत्ता.
हे कोण का सोटच मारता ना ते कसले. बस सरगा दाखव म्हणजे.
मित्रांनो, आपल्याला एक भेटलाय तो कडक साईजचा सरगा. सरगा बघा, खतरनाक साईज. कुठं आहे? असं आहे. मित्रांनो, आपण बराच उशीर झाला जाली पालवतो आणि बघू आज आपल्या जाळीला आज आणखीन काय येते. जाळीला आपल्याला भरपूर असे सोट आलेत मित्रांनो. मित्रांनो, जाळीला आलाय तर हा बघा पाला बघा, एकदम खतरनाक आणि एकदम जिवंत मित्रांनो पाला. होडीवरचा पाला मित्रांनो, समुद्रातला एकदम जिवंत. साईज बघा, एकदम खतरनाक आहे, एकदम जम्बो साईजचा मित्रांनो आहे तो म्हणजे पाला. साईज बघा, एकदम खतरनाक असा पाला आहे. साईडला भरपूर जाली पडते, त्याला दाखवा आणि सोड टाकू मंगारी तशी तेव्हा तिथे भेटली. आणि बघू आणखीन आपली जाली पालाचे पुढं बघू. चला. मित्रांनो, केलं?
दे.
मित्रांनो, आज आपण आलो होतो शेतच्या जाली पाला आणि पक्क मोठं आपल्या मित्रांनो, जाम मोठं पाकट लागलं. ह्या बघा, शक्ती बघा.
दोरीने उठव.
आणि आताच आपण त्या जाळीशी काढून घेतलंय आणि त्याला बांधलंय, काटा पण नाही कारण पाकट बघा.
दोघ जण उठवा.
हो, तो त्या साईडला. मित्रांनो, पाकट कमी कमी 50 किलो तो पाकट आहे.
पाकट बघा.
काटा दे.
इथे मित्रांनो, पाकट बघा कसलं मोठं आहे ते.
माझे आहे ती.
तो, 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 तो.
पिल्ली निंग.
तसंच ठेव, तसंच ठेव.
काटा हातान नको करू, शेपटीच कापती. रुपयाला
काटा काढावा लागेल. मित्रांनो, एक नंबर विषारी काटा. आता आपण एकदा काटा काढून घेतला ना का बिंदास मित्रांनो, कसा पण तर पाकटाला धरा, काय पण धरा, तुम्हाला पाकट दाखवतो. साईज बघा. 5 एक मिनिट कर. साईज बघा. आय्या, आय्या.
हो, काय ते नाही उठवत एकट्या.
आणि मित्रांनो, साईज आहे ना एकदम खतरनाक अशी मोठी. आयुष्यात पहिल्यांदाच असलं मोठं पाकट घातलंय.
न्याचा त्याला.
मित्रांनो, आज आपण शहनशाह जाली पालवा लावतो आणि पाकट बघा, किमान मित्रांनो 50 ते 60 किलोचं मित्रांनो पाकट आहे. पाकट बघा कसलं मोठं आहे ते, एकदम भयंकर मित्रांनो मोठं. आज आपल्याला खतरनाक मासेमारी झाली आणि पाकट बघा एकदम जिवंत मित्रांनो, एकदम 50 ते 60 किलोचं मित्रांनो ह्या इथे म्हणजे पाकट एकदम जिवंत मित्रांनो. तुम्हाला दाखवतोय, हा बघा पाकट बघा कसलं मोठं आहे ते, खूप प्रमाणात म्हणजे जाम मोठं. आणि याची शेपटी आहे ना, आणि शेपटी तर हातात. आता शेपटीत मित्रांनो तुम्हाला दाखवला ना, म्हणजे किमान अरे हो. आणि मित्रांनो, किमान अण्णा बागटापासून ना किमान 2 ते 3 फूट मित्रांनो, म्हणजे एक वाव दीड वाव पर्यंत लांब बसलाय आणि ते तिथं शेपटी धरली. आणि पाकट किती मोठा असेल ते विचार करा तुम्ही. पाकट आहे ना मित्रांनो, कमीत कमी 50 ते 60 किलोचं मित्रांनो पाकट आहे. साईज बघा एकदम खतरनाक. हा बघा. अण्णा, जरासं वर तुझ्या अंगावर पाकट आणि शेपटी धर अशी. दोरीवर, दोरी, दोरी. हा, हा. हे बघा कसल्या मोठं मित्रांनो, साईज बघा एकदम कसली आहे ती, कडक एकदम भयंकर मोठं मित्रांनो आहे ते म्हणजे पाकट एकदम जिवंत खतरनाक मासेमारी. मित्रांनो, हे बघा जिवंत असा सोट, सोट बघा कशा प्रकारे मित्रांनो जिवंत एकदम. जिवंत एकदम सोट मित्रांनो, तत लागला आपल्याला जालीला.
जाम शेवटी लागले त्या साईडला. चाकच उठली त्याच्यावरती.
मित्रांनो, आज आपण आलो होतो बघा जालीला, शेणच्या जाली पालवायला आणि आपल्याला गाठलं इथे म्हणजे लाखो अंड्याचं मित्रांनो चिंबोर म्हणजे मोरी. हे बघा, अंडी बघा कशा प्रकारे भरपूर असे आहेत. आता तीच मोरी आहे ना आपण पाण्यामध्ये देऊ ते म्हणजे सोडून. मोरी आहे बघा. चला, कॅच अँड रिलीज मित्रांनो करू. तुम्ही पण नक्की सोडा. हा बघा, गेली. आपली शेनशे पालून झाले आणि आपल्याला भरपूर प्रमाणात मित्रांनो त्या साईडला आहेत ते म्हणजे सोट आहेत आणि या साईडला ते भरपूर प्रमाणात मित्रांनो मोऱ्या. मोऱ्या बघा किती भेटल्या, एकदम खतरनाक मित्रांनो. निळ्या निळ्या चिंबोऱ्या बहुतेक एकदम जिवंत आणि भरपूर अशा आहेत. कमीत कमी 50 ते 60 आहेत मोऱ्या मित्रांनो. ह्या साईडला आहे तो एक मोठा साईजचा मित्रांनो आहे तो म्हणजे पाला. साईज बघा, एकदम खतरनाक साईज, जम्बो खतरनाक साईजचा मित्रांनो पाला आहे मोठा. आणि एक आहे ते लहान साईजची मित्रांनो शेवण. आता त्याला आपण देऊ कॅच आणि मित्रांनो रिलीज करू. हे बघा, हे चला, सोडली पाण्यामध्ये. आणखीन मित्रांनो एक आहे ना, ते म्हणजे लाखो अंड्याचा मित्रांनो चिंबोर आहे. हे बघा, त्याला पण आता आपण कॅच अँड रिलीज मित्रांनो करणार आहोत. एकदम जिवंत मित्रांनो चिंबोर आहे, कडक. त्याला तर कॅच अँड रिलीज मित्रांनो करू आपण. चला मित्रांनो, आज आपण आलो होतो, आपल्याला सोट बघ एकदम जिवंत भरपूर भेटलाय. आणि या साईडला किशोर दादा शेवण भेटली ना, ते शेवट तिथलं मला साईज दाखवते. साईज आहे ना ते एकदम खतरनाक आणि पक्की मोठी साईज आहे. तरी आण जरा, तरी आण.
अरे गावाचे वाटे.
जराशी. आणि मित्रांनो, साईज आहे ना कमीत कमी अर्धा ते 1 किलोची शेवंड आहे. आहे दरी दाखव दरी. साईज बघा थोप. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला होता असा का आपण पालवाला आलो होतो म्हणजे शेनशा जाली. आणि शेनशा जालीला मित्रांनो अचानक ना कमीत कमी 15 ते 20 दिवसानंतर मित्रांनो परत आला तो म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो सोट, मोठ एकदम पण नाही तर किमान आपल्याला दोन कोरी मित्रांनो आहे तो म्हणजे सोट. आणि त्याच्याबरोबर भरपूर अशा मोऱ्या म्हणजे 40 ते 50 मोऱ्या आणि भरपूर अशा मित्रांनो मच्छी देखील आहे, ती तुम्हाला मी दाखवली मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. सपोर्ट करा मित्रांनो, कारण आपलं चॅनल आहे ना, तर मॉनिटायझर होण्यासाठी मित्रांनो मला सपोर्टची गरज आहे आणि वॉच टाईमची गरज आहे मित्रांनो. तर वॉच टाईम मित्रांनो कसा वाढेल ना, तर मित्रांनो त्याच्यासाठी मला सपोर्ट करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलो होतो म्हणजे शेनशा जाली मारायला मित्रांनो. आणि शेनशा जालीला तुम्हाला दाखवलं मित्रांनो मगाशी मी, किमान 50 ते 60 किलो मित्रांनो असेल असलं मोठं आपल्याला पाकड आज शेनशा जालीला मित्रांनो भेटेल. तुम्हाला दाखवलं मगाशी व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, अशाच जर तुम्हाला नवीन नवीन मित्रांनो माशाच्या व्हिडिओ पाहिजे असतील आणि बघण्यासाठी इंटरेस्ट राहतात, तर आपल्या चॅनलला ना Gp कोळीला fishing का मित्रांनो सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला अशा भरपूर अशा मी व्हिडिओ मित्रांनो दाखवत राहील. तर चला मित्रांनो, आता चाललोय पाकट घेऊन ते मित्रांनो शेवंडीची जाळी पालवायला. शेवंडीची जाळी पालवल्यानंतर जाऊ ते म्हणजे घरी मित्रांनो. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.